Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी सचिन माने, प्रतिनिधी Rama Agrotech. Rama Agrotech परिवारामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत पाटकळमध्ये. आपल्यासोबत सर आहेत. सरांचा हा जो प्लॉट आहे हा आहे विनोद नलवडे सर, कृषी विभागात आहेत सर. सर जिल्हा ऑफिसमध्ये काम करतात कृषी विभागाच्या. तर सरांचा हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे सर?
पन्नास गुंठ.
पन्नास गुंठ्याचा प्लॉट आहे. आपल्यासोबत जे सरांची शेती पाहतात ते सर स्वतः आहेत. आपण त्यांची ओळख करून घेऊ. सर नमस्ते, तुमचं नाव सांगा सर.
भीमसेन एलबेळे.
भीमसेन निर्भय,
आम्ही कर्नाटकचं आहे.
कर्नाटकचा आहे. तुम्ही सगळी शेती हे तुम्हीच पाहता?
इथं येऊन हो हो एक दहा पंधरा वर्ष झालं यांच्याकडेच आहे.
बरं बरं. आपण पंधरा वर्ष झालं तुम्ही आता येतच आहे महाराष्ट्रामध्ये.
हो.
बरं बरं. आता मला सांगा, आपण ज्यावेळेस तुम्हाला भेटलो सर्व सुरुवातीला त्यावेळेस ह्या प्लॉटची अवस्था कशी होती?
हां, बेकार होता अवस्था.
बेकार होती म्हणजे काय काय प्रॉब्लेम काय काय होते?
हो, प्रॉब्लेम म्हणजे काय, ससा कातरलं होतं, फुटवा नव्हतं.
म्हणजे इथून हा जो थोडासा बसल्यागत प्लॉट दिसतोय आपल्याला, हा पूर्ण प्लॉट सशानं पूर्ण हे खाली केलेलं होतं आणि ह्या दोन तीन लाईनी आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये पहिल्यापासून व्यवस्थित होतं.
हो हो, हे सगळं सस्यानं पाक बस्ट केलेलं. हो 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 हो. हा, ते जरा पहिल्यापासून व्यवस्थित.
बरं बरं.
हो हो.
आपण सुरुवातीला रामा ॲग्रोटेकचं जे चालू केलं औषध, त्याच्यामध्ये हा जो शेजारचा एक प्लॉट होता तुमच्या कोणाचा आहे हा?
हां हां, ते ह्यांचं बंधूच आहे.
यांच्या यांच्या बंधूंचा आहे. तर त्याला रासायनिकच्या दोन आळवण्या झालेल्या होत्या आणि तो प्लॉट आपल्या प्लॉटपेक्षा चांगला होता, त्याची अवस्था चांगली होती.
हो हो हो, चांगला होता. हो हो,
तर आपलं म्हणणं काय होतं की बाबा त्या प्लॉटसारखा आपला प्लॉट दिसावा.
आला पाहिजे, आला पाहिजे.
मग आता आत्तापर्यंत आपण या प्लॉटला रामा ॲग्रोटेकचं काय काय वापरले, किती आळवण्या फवारणी केली आत्तापर्यंत आपण?
आपण दोन आळवणी केलं आणि तीन फवारणी झाली.
दोन आळवणी आणि तीन फवारणी झाली आत्तापर्यंत, बरोबर.
हो हो हो.
तर आता दोन आळवणी आणि तीन फवारणीमध्ये फुटव्यांची संख्या कशी वाटते तुम्हाला?
हां,
किती फुटवे आलेत आतापर्यंत?
कूर भरपूर आहे, कमीत कमी दहा पंधरा फुटवे आहे ती.
भरपूर फुटवे आहेत. आता हे तर मोजून बघू आपण किती दिसत आहेत.
नाही, काय काय दहा दहाचं पुढं आहे, दहा बारा दहा बारा रेंजचं पुढं आहे.
हां, दहाच्या पुढेच फुटवे आहेत, दहा बारा रेंजच्या पुढेच आहेत. म्हणजे आपण एक मोजून दाखवू शेतकरी मित्रांना.
हो हो.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आहेत.
चौदा चौदा आहे.
म्हणजे नॉर्मल जे आपल्याला आवरेसाठी लागतात दहा ते बारा फुटवे, तेवढी फुटव्यांची संख्या झालेली आहे.
हो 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 हो, आहे. हो,
आणि उंची कशी वाढलेली आहे?
उंची चांगला आहे आता सध्या.
आता चांगली वाढलेली आहे.
हो हो.
म्हणजे आपला जो शेजारचा प्लॉट तुम्ही जो म्हणत होता त्या प्लॉटप्रमाणे आपला प्लॉट दिसला पाहिजे, तर त्या तसा दिसतोय का आता?
हा हो हो, त्याच्यापेक्षा जरा उंचीला वाढतच दिसतंय.
उंचीला वाढता दिसतोय आपला, बरोबर.
हो हो हो.
बर, आता आतापर्यंत तुम्ही दोन आळवणी आणि तीन फवारणी केल्यात, बरोबर?
तीन फवारण्या. हो हो हो.
ऊसाची काळोखी, पानाची रुंदी कशी वाटते तुम्हाला?
पानाचं रुंदीला बी फरक आहे, फुटव्याला फरक आहे, उंचीला फरक आहे.
बर, उंचीला फुट्याला सगळ्या फरक आहे.
हो हो हो.
बरं, आता हे तर पावसाचं प्रमाण कसं आहे इकडे?
महिंदळ पाऊस पहिला लावल्यापासनं म्हणजे आत्ता एक कमीत कमी दहा बारा दिवस उघडलेला आहे पाऊस.
हां, दहा बारा उघडलं म्हणजे उघडलंच नाही.
हो, नाहीतर त्याचा अगोदर पाऊस उघडलंच नाही.
मग ह्या ज्यावेळेस पावसाचा जो पिरियड होता त्याच्यामध्ये रानात पाणी वगैरे साठून काय राहिलं होतं?
हा हो, असं बिलबिलीतच राहायचं. हो हो, सारखं बिलबिलीतच.
बिलबिलतच झालं होतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, म्हणजे पावसाळ्यात सुद्धा पावसानं त्रास दिला असून सुद्धा हा प्लॉट आता उत्तम कंडिशनमध्ये आहे.
हो, चांगला कंडिशनमध्ये.
प्रत्येक ह्याला दहा बारा दहा बारा फुटवे आहेत.
हो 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 हो.
बर,
दहा बारा रेंज तरी सर्वसकटच आहे. कसं जास्त कमी आहे, पंधरा सोळा आहे काही काही ठिकाणी.
सर्वसकट आहे. बर, शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये काय केलेलं आहे, स्टार्टिंगला आपण याच्यामध्ये नॅनोशक्ती, त्याच्याबरोबर मायक्रोन्यूट्रियन पाचशे पंचावन्न, रूट मॅजिक आणि त्याच्यासोबत आपण फवारणीसाठी स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मोदक असं आपण वरून स्प्रेचा घेतलेला होता पहिल्या पहिल्याच्या वेळेस. दुसऱ्या वेळेस आपण याच्यामध्ये bio Samruddhi R N D वापरलेलं होतं, त्याच्यासोबत आपण मायक्रोन्यूट्रियन चिलेटेड वापरलेलं होतं आणि रूट मॅजिक याची आळवणी केलेली होती. आणि लास्टला आपण ज्यावेळेस फवारणी केली त्याच्यामध्ये आपण परत एकदा मोदकचे स्प्रे, त्याच्यासोबत Rama gold steam grow chelated मायक्रोन्यूट्रियनचा spray आपण याच्यामध्ये घेतलेला होता.
हा ऊस बऱ्यापैकी किती टक्के सशाने खाल्ला तुमच्या सशाने कोरटारला?
एक
तुम्ही सांगा. हां.
एक चाळीस चाळीस पन्नास टक्के सस्यानं कालवलं.
तर शेतकरी मित्रांनो, जसं सरांचं म्हणणं आलं की या प्लॉटला पन्नास टक्के प्लॉट हा सशानं कातरलेला होता, त्याच्यामुळं याची उंची खुटलेली होती. पण आता कसं एकसारखा प्लॉट दिसतोय आणि हा प्लॉटचा पहिला व्हिडिओ आहे. आपण असाच या प्लॉटचा दुसरा पार्ट आपण घेऊन येऊ. दिलेल्या माहितीबद्दल सर धन्यवाद. रामकृष्ण हरी.